मध्य प्रदेशच्या हरदा येथील फटाका फॅक्टरीमध्ये भीषण स्फोट होऊन अकरा लोकांचा मृत्यू झाला आहे. राजकीय वजन असल्याने शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी ही फॅक्टरी अवैधरित्या सुरू होती, त्यामुळे अनेक लोक जखमी झाले आहेत. या प्रकरणाचा तपास सुरू आहे. फरारी झालेला फॅक्टरीचा मालक दिल्लीला पळून जात असतानाच त्याला पोलिसांनी अटक केली आहे. अटक करण्यात आलेल्या लोकांमध्ये राजेश अग्रवाल, सोमेश अग्रवाल आणि रफिक खान यांचा समावेश आहे. राजेशला राजगड जिल्ह्याच्या सारंगपूर येथून ताब्यात घेण्यात आले आहे. कारमधून तो दिल्लीच्या दिशेने जात होता, त्यावेळी त्याला अटक करण्यात आली. हरदा येथील बेकायदेशीर फटाका कारखान्याचा संचालक राजीव अगरवाल आणि त्याच्या मुलाला सारंगपूर येथे वेन्यू कारमधून अटक करण्यात आली आहे. स्फोटानंतर आरोपी फरार झाला होता. सारंगपूर पोलिसांनी मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश आणि दिल्लीला जोडणाऱ्या राष्ट्रीय महामार्गावर रात्री नऊ वाजता राजीव अगरवाल, सोमेश अगरवाल आणि रफिक यांना अटक केली आहे. मध्य प्रदेश पोलिसांनी तिन्ही आरोपींना I P सीच्या कलम तीनशे चार, तीनशे आठ, चौतीस आणि स्फोटक कायद्याच्या कलम तीन अंतर्गत अटक केली आहे. या स्फोटात आतापर्यंत अकरा जणांचा मृत्यू झाला आहे, तर एकशे पंचाहत्तर जण जखमी झाले आहेत. एका मागोमाग एक असे स्फोट होत होते. आगीची तीव्रता एवढी होती की आजूबाजूला राहणारे मोबाईलद्वारे शूटिंग करणारे देखील जखमी झाले आहेत.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.